घ्यायचं आहे काय घ्यायचं आहे? वाचन. आपण दररोज शिकतोय. कशावर काय दिल्यावर त्याचा काय उच्चार करायचा दररोज शिकवतो की ना तुम्हाला? काना दिल्यावर काय म्हणायचं, वेलांटी दिल्यानंतर काय म्हणायचं, उकार दिल्यानंतर काय उच्चार करायचा, मात्रा दिला तर काय उच्चार करायचा, एक काना एक मात्रा असेल तर काय करायचा, एक काना दोन मात्रा असेल तर काय बोलायचं, समजलं ना? हे सर्व सांगतो. मग आपल्याला वाचता आलं पाहिजे. मग आता मी इथं काही शब्द दिलेले आहेत, दिलेले आहेत की नाही? तर ते शब्द तुम्हाला वाचायचे आहेत.
आहे.
वाचाल? चला, कोण वाचायला येते? चला चल ये, कसा वेद बघू दे. वेद प्रयत्न करतोय, बघूया. चुकला तरी कोणी हसायचं नाही. वाच.
पूजा.
हां.
गुलाब.
हां.
गुलाब. खूप. खूप. डुक्कर. डुक्कर. सुपारी. तुकडा. भूक. पेन. मे मेघ. चेहरा. नेम. वेल. फेटा. गेट. टेक. टेकडी. चौक. फौजी.
हम्म.
गौरव. औजार. अवजार.
बरोबर आहे, बोल.
तलव. कौ र व. नौका. सौ र भ. मोर. पोट. फो न. गो टा.
टा नाही, ठा.
गो.
गोठा.
गोठा. सो शोध.
हम्म.
गो गोल.
हम्म.
फोटो.
फो.
फोटो.
बरोबर. चल पुढचा. आता काय आहे? अनुस्वार आहे हा वरती. गवर अनुस्वार.
गै.
गै नाही, गण.
गंध.
हां.
मंग.
बरोबर आहे, बोल.
मंकी.
हां, बरोबर आहे, बोल. घाबरायचं नाही. काय चुकलं तरी आपल्याला कोणी काय बोलणार नाही. उलट तुझं हा ड ड वर अनुस्वार आहे, मग काय होईल?
ड डव.
डंग.
डंका.
हम्म. सम.
संपदा.
Very good. र वर अनुस्वार असेल, अनुस्वाराचा न किंवा म असा असतो, समजला? मग आता रंग.
रंग.
हम्म.
वन.
वन.
वन श.
हम्म. बोल. ब वर अनुस्वार आहे ना, बोल ना. तू फक्त अनुस्वाराचेच व्यवस्थित तुला बोलता आलं नाही, बाकी तर तू व्यवस्थित सगळं वाचलंस. ब वर अनुस्वार.
बै.
बै कसा? न जोडायचं, न बन.
बंदूक.
तर बघा, व्यवस्थित पूर्ण वाचलेलं आहे, फक्त अनुस्वारचं त्याला जमलं नाही, नाही तर मा बाकीचे त्याने सगळे शब्द व्यवस्थित जोरात वाचलेत. जोरात टाळ्या वाजवा. चला ए, जोरात टाळ्या वाजवा. आणि तुम्हाला सुद्धा वाचायचं आहे हा, समजलं का?